उधळली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उधळली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, अंधार दूर तो पळे भीमा तुझ्या जन्मामुळे, एकट्याच्या ज्योतीने कोटी कोटी ज्योती, एकट्याच्या ज्योतीने.
भारतीयांचा सदैव जयघोष केला. मग सांगा माझा भीम कुणी मग फक्त दलितांसाठीच केला. तुकोबाचे अभंग ज्याने पक्षघात मांडले होते, ओबीसीच्या हक्कासाठी जो मंत्र्यांनाही भांडला होता. आणि सावकाराने जेव्हा इथल्या शेतकऱ्यांचे शोषण केले, आझाद मैदानावर माझ्या भीमाने आमरण उपोषण केले. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी जो व्यवस्थेशी लढला रे, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी जो व्यवस्थेशी लढला रे, शेतकऱ्यांचा नेता म्हणून भीम कुणाला कळला रे. अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश नाकारला जेव्हा, वाघावानी मर्दावानी भीम डरकारला तेव्हा. अस्पृश्य सगळे माणसात आणले होते, खरं सांगतो व्यवस्थेचे धाबे दणाणले होते. अस्पृश्याची म्हणून बाजू घेऊन सांगा काय चुकले रे, अरे होता बनून मित्रा भविष्य आपले टिकले रे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द कविताचे संपवतो. जय.
संघर्ष करना पड़ा। वही भारतीय संविधान लागू होते ही महिलाओं को पहले ही दिन से वोट का अधिकार मिला। ये सब बाबा साहब की देन है, जिसे विश्व मंच पर सम्मान मिला। बाबा साहब को सम्मान देने से पहले उनके संघर्षशील जीवन के बारे में हमें जानना जरूरी है। उनका जीवन एक प्रेरणा है कि डॉक्टर बाबा साहब का जीवन हमारे लिए एक प्रेरणा है। यदि कोई हारा हुआ मनुष्य डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के जीवन के कुछ पहलुओं पर ही विचार कर ले तो उसके मन में एक प्रेरणा जाग जाती है। आज हम इस कार्यक्रम में एक प्रेरणा लेकर उठे कि डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के जीवन मूल्य से सीखकर, कि डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के जीवन मूल्य से सीखकर एक सर्वजन संकल्प ले। एक बात ये भी जानना आवश्यक है कि डॉक्टर भीमराव आंबेडकर, एक बात ये भी जाननी आवश्यक है कि डॉक्टर भीमराव आंबेडकर को केवल दलितों, पिछड़ों का मसीहा कहकर उन्हें छोटे दायरे में ना समेटे। डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की सोच पूरे मानव जाति के लिए थी, पूरे दलितों पिछड़ों के लिए प्रेरणा और एक भावना थी। हिंदू धर्म में जन्म लेने वाले प्रेरणाशील क्रांतिकारी, जिन्होंने जाति भेद की वजह से हिंदू धर्म को त्याग दिया। कर्म
ज्ञान तेज होते भीमाचे, सूर्य तेजावणी प्रखर, सर्व भारत भूवर पोलादी परी काठावर, असा एकच नवरता ज्याचे नाव आहे भीमराव रामजी आंबेडकर. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव कीर्ती रवी मीर. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर पुरुष होते. त्यांचे पूर्ण नाव.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे, केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा. मार्ग प्रगतीचा दाविला दिना. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा.